Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन पिकांवर शेंगा पोखरणाऱ्या किडींनी हल्ला चढविल्याने उत्पादनात घट होण्याची शक्यता. कारंजा तालुक्यात सततच्या पावसामुळे सोयाबीन परिसरात पिकाची वाढ झाली. मात्र काही दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन, कपाशी पिकांवर शेंगा पोखरणाऱ्या किडींनी हल्ला चढविल्याने उत्पादनात घट होण्याची शक्यता दिसून येत आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी व इतर पिकांची पेरणी शेतकऱ्यांनी केली. पावसाने थोडी विश्रांती दिल्याने शेतकऱ्यांनी निंदन, कोळपणी, आंतरमशागत करून त्यामुळे पिकांची वाढ चांगली झाली. चांगले उत्पादन होईल शेतकऱ्यांना अशी आशा झाली होती. दरम्यान सोयाबीन पिकाला फूल धरणेवेळी सतत रिमझिम तर कधी कधी कमी अधिक पाऊस पडला. ढगाळ वातावरण राहिल्याने शेतकऱ्यांनी फवारून सुद्धा फुलांची गळती झाल्याने शेंगांचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. तर चार पाच दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे सोयाबीन पिकांवर किडीने हल्ला चढविल्याने उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. Maharashtra News Live साठी उमेश काळबांडे, कारंजा लाड.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.